शिर्डी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी दिल्ली येथील संसदेत सुरू असणाऱ्या पावसाळी अधिवेशनात खासदारपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांचं शिर्डी लोकसभा मतदारसंघात आगमन झालंय. त्यानिमित्तानं चिंचोली गुरव ग्रामस्थांच्या वतीनं तसेच मेजर महेंद्र सोनवणे मित्रमंडळाच्या वतीनं वाकचौरे यांची सजवलेल्या रथातून ढोलताशांच्या गजरात आणि जेसीबीतून गुलाल फुलांचे मुक्त उधळण करत जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या निवडणुकीमध्ये मोलाची कामगिरी बजावणारे मेजर महेंद्र सोनवणे यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं आणि चिंचोली गुरव ग्रामस्थांच्या वतीनं खासदार वाकचौरे आणि युवक काँग्रेस अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांचे चिंचोली गुरव गावात आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. त्यानंतर सजवलेल्या रथामधून त्यांची संपूर्ण गावातून ढोलताशांच्या गजरात आणि डीजेच्या सुमधुर आवाजामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी 4 जेसीबींच्या सहाय्यानं खासदार वाकचौरे आणि थोरात यांच्यावर पुष्पवृष्टी झाली. तसेच गुलालाचीही उधळण करण्यात आली आहे. चिंचोली गुरव ग्रामस्थांच्या वतीनं वाकचौरे यांचा सत्कार करण्यात आला. या भागातील काकडवाडी आणि नानस दुमाला याही गावांच्या वतीनं खासदार वाकचौरे यांचा नागरिक सत्कार करण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती अविनाश सोनवणे, राजहंस ट्रान्सपोर्ट कंपनीचे चेअरमन हौशीराम सोनवणे, उद्धव ठाकरे शिवसेनेचे माजी शहर प्रमुख अमर कतारी, ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष एकनाथ ढाकणे, उद्योजक सतीश आभाळे, राजेंद्र कहांडळ, अकोले शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ, युवासेना जिल्हा प्रमुख अमित चव्हाण, संगमनेर शहर संघटक पप्पू कानकाटे, डॉक्टर नंदकुमार गोडगे, मेजर महेंद्र गोडगे, सचिन दिघे, ज्ञानेश्वर मुंगसे, जनार्दन कासार, दत्तात्रय सोनवणे, संपत सोनवणे, निसार सय्यद, राजेंद्र आभाळे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर नंदकुमार गोडगे यांनी केले, तर आभार मेजर महेंद्र सोनवणे यांनी मानले आहेत. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.